नमस्कार. आपण नाशिक देवळाली मतदारसंघाबाबत थोडंसं विश्लेषण करूया. कालच निवडणुका मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि देवळाली मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होती. यामध्ये शिंदे शिवसेना गटाच्या राजश्री आहेर तसेच शरद पवार म्हणजेच महायुती गटाच्या सरोज आहिरे या उमेदवारी करत होत्या. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे योगेश घोलप देखील मैदानात होते आणि या तिघांच्या रॅल्या वगैरे मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रचार रॅल्या निघत होत्या. या प्रचार रॅल्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळालेला आहे. सरोज आहिरे ह्या मागील 5 वर्षाचे आमदार आहेत आणि त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये गावोगावी अनेक विकास केलेले आहे. अनेक नद्यांवरचे पूल असेल, तसेच बालाजी मंदिर संबंधित काही प्रश्न होते शेतकऱ्यांचे, ते प्रश्न देखील त्यांनी सोडवलेले आहे. शेतकऱ्यांविषयी काही प्रश्न सोडवलेले आहे. तर बऱ्यापैकी त्यांनी देखील काम केलेलं आहे. आपल्या 6 महिन्याच्या मुलासह त्यांनी अधिवेशनामध्ये हजेरी लावली होती. त्यामुळे त्यांना हिरकणी म्हणून देखील संबोधले जाते. अतिशय चांगलं असं काम त्यांनी आपल्या मतदारसंघात केलेलं आहे. तसेच योगेश घोलप यांचं काम देखील चांगलं आहे. मागे ते आमदार राहून गेलेले आहे आणि बबनराव घोलपांचे ते सपुत्र आहेत. म्हणजेच देवळाली हा घोलपांचा बालकिल्ला मानला जातो. दरम्यान त्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये या देवळाली जो मतदारसंघ आहे त्यामध्ये मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. बहुसंख्येने त्यांच्या मागे दलित, मुस्लिम समाज व अनेक समाजाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे व त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळे त्यांचं पारडं देखील यावेळेस जड आहे. सरोज आहिरे यांचं देखील रॅलीमध्ये मी अनेक ठिकाणी होतो. मोठ्या उत्स्फूर्तपणे सर्वसामान्य सर्वच नागरिकांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांना चांगला पाठिंबा दिला. त्यामुळे ते देखील या विजयी शर्यतीमध्ये आहेत. आणि राजश्री आहेर या तहसीलदार आहेत. त्यांना शिंदे गटाकडून ऐनवेळी थांबवण्यात आलेलं होतं, तसेच AB form देखील दिलेला होता, परंतु माघारीच्या दिवशी त्या not reachable येत होत्या आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी कायम राहिली. आणि ही जी उमेदवारी कायम राहिली त्यामध्ये आता बघा, महायुतीकडून सरोज आहिरे आणि शिंदे गटाच्या राजश्री आहेर या दोघेही उमेदवारी करत असल्यामुळे ही जी मत विभागणी जी आहे, सरोज आहिरे यांना मिळणारं जे मतदान आहे, आता हे मतदान दोघी बाजूनी जाणार आहे. म्हणजे समजा 80-80 हजार जर का दोघींना मतदान पडलं आणि ते तर मतदानाचं एक बेरीज होते 1,60,000, परंतु या ठिकाणी 85,000 मतदान फक्त योगेश घोलपांना जर का मिळालं तर योगेश घोलप या ठिकाणी ते निवडून येऊ शकतात. आणि तशीच परिस्थिती सध्या आहे. काटेकी टक्कर म्हणलं तर नक्कीच या मतदारसंघाला म्हणावं लागेल. देवळालीमधून योगेश घोलप हे निवडून येण्याचे चान्स खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा देवळाली मतदारसंघाचा माझा अंदाज आहे. या ठिकाणी शेवटच्या काही 2 दिवसामध्ये लक्ष्मी दर्शन खूप मोठ्या प्रमाणात मतदारांना झालेलं आहे आणि त्यामुळे याचा फायदा या सर्वच मतदारांना मिळणार आहे. आणि पाथर्डी फाटा परिसरामध्ये शेवटच्या 2 दिवसात शिंदे गटाच्या 1 कोटी 98 लाख रुपये एका हॉटेलमध्ये मिळून आलेला होता आणि त्या ठिकाणी उमेदवार राजश्री आहेर हे देखील होते अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे ह्या नोटा नेमक्या कुणासाठी आल्या होत्या? काही जण म्हणतात 5 कोटी ह्या नोटा होत्या, काही 10 कोटी देखील सांगतात. या नोटा कुणाकुणाला वाटल्या? त्यामुळे थोडंसं शिंदे गटाच्या राजश्री आहेर यांचे नाव देखील चर्चेत आलेलं आहे. दरम्यान 23 तारखेला निकाल लागत असून या निकालामध्ये माझ्या अंदाजानुसार योगेश घोलप यांचं पारडं जड आहे आणि ते या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता दाट आहे, हा माझा अंदाज झालेला आहे. सरोज आयरे देखील यांनी केलेल्या विकास कामामुळे सर्वसामान्य जनतेसह सर्व गावकरी आणि गावातील नागरिक त्यांच्या मागे आहे. तर खरी जी लढत आहे ती या दोन उमेदवारांमध्ये लढल्या जाईल. फक्त मतदानाची विभागणी झाल्यामुळे या ठिकाणी योगेश घोलपांचा विजय होऊ शकतो, हा अंदाज मी या ठिकाणी वर्तवलेला आहे. आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आपण मध्य नाशिकबाबत पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.